हाय, मी पी जी देशमुख आणि आपण बघत आहात माझे YouTube channel Hungama with education. इतिहासाचे अभ्यासक मा म देशमुख यांनी जे इतिहासाचं संशोधन केलं आणि त्या माध्यमातून इतिहास हा जनमानसालोक पोहोचवला, अशा या महान इतिहास अभ्यासकाचा विविध विषयाबद्दल असलेली मतं आज आपण जाणून घेऊया.
नंतर आपल्याला एकच विनंती आहे की मी जे काही बोलणार आहे त्यावर आपण विश्वास ठेवावा असा माझा आग्रह नाही, पण यावर विचार करावा अशी आग्रहाची विनंती आहे. कारण विचार केल्यानं विकार वाढतात आणि सॉरी विश्वास ठेवल्यानं विकार वाढतात आणि विचार केल्यानं विकास होतो. तर या दृष्टीनं विचार करा ही आग्रहाची विनंती आहे. त्यानंतर मी नागपूरचा आहे, कुणबी आहे. तुकाराम महाराज आणि शिवाजी महाराज यांच्या जातीचा कुणबी आहे. माफ करा, आपलं वय वाढलेलं आहे पण समाजाचं वय अजून वाढलं नाही. एक उदाहरण घेऊन सांगतो की एक वीस वर्षाची तरुणी आपल्या पाच वर्षाच्या भावाला कॉन्व्हेंटमध्ये पोचून द्यायसाठी निघाली, रस्त्यानं जात होती. एका तरुणानं तिच्या अंगाला एक धक्का मारला, हात मारला. ती खवळली आणि तिनं हातात दगड घेतला आणि त्याला मारलं. हा भाऊ पाहतच होता. पुढे गेल्यावर तो त्या बहिणीला विचारतो, का ग, त्याने काय फक्त हातच तर लावला होता, त्याला दगड मारायची गरज काय? कोण म्हणतो? आपला भाऊच. कारण त्याचं वय होतं पाच वर्षे. त्याचं वय पंचवीस वर्षे असतं तर त्याने त्या तरुणाचा तिथेच मुर्दा पाडला असता, पण त्याचं वय होतं पाच वर्षे. बहुजन समाजाचं वैचारिक जागृतीचं वय आहे पाच वर्षे.
ते वय आपल्याला वाढवायचं आहे. आपलं वय वाढलेलं आहे, पण बहुजन समाजाचं वय वाढलेलं नाही. कारण वाढलं असतं तर देवळांना एवढ्या देणग्या मिळाल्या नसत्या. लोक मरत आहेत, शेतकरी मरत आहेत आणि देवळांना देणग्या मिळत आहेत. आणि कोरोनामध्ये कुठे पळाले होते हो देव? कोरोनामध्ये कुठे पळाले होते? तर ह्या आई आपला विचार करा, याचं एक एक हे एक एक विषय दोन दोन तासाचा आहे. आणि इतिहास, इतिहास हे शास्त्र आहे. पूर्वी नव्हतं, राजे महाराजांचाच विचार होता, पण इतिहास आता शास्त्र झालेला आहे, विज्ञान झालेलं आहे. आणि पुढचं लक्षात ठेवा, इतिहास लेखक हा ऐतिहासिक घटनांची निवड करतो. समजलं का वाक्य? इतिहास लेखक हा ऐतिहासिक घटनांची निवड करतो. आजची जी सभा आहे, हे पत्रकार काय मांडायचं त्यांना आवडते तेच मांडतील,
रिटेल ट्रेडर्स ये कभी भी पैसा नहीं बना सकते। इंस्टीट्यूशंस वो ही चाहते हैं कि ये वही।
मांडायचं त्यांना आवडते तेच मांडतील. म्हणून आत्तापर्यंतचा इतिहास आणि तोच इतिहास आपण वाचतो. इतिहास लेखक कोण होते त्या काळी, लिहिणं वाचणं कोणाला होतं हे काही तुम्हाला सांगण्याची गरज नाही. त्यांनी निवड केलेल्या, त्यांनी मुंगी वेळ ह्या माणसाला हिमालया एवढं म्हणवलं आणि तेच आपण म्हणतो, तेच आपण म्हणतो, तेच आपण हे करतो. तर हे लक्षात ठेवा. आणि दुसरं, मी अनेकदा सांगतो की मला भाषणामध्ये काही मर्यादा पाळाव्या लागतात आणि म्हणून एक उदाहरण सांगत असतो, नेहमीच आहे. एका घरी एक म्हातारा नेहमी येत होता. एकदा तो दहाच वाजता आला, तो उठतच नव्हता. आता त्याला उठ कसं म्हणावं, तर घरच्या माणसाने एक युक्ती केली. आपल्या बायकोला म्हटलं, अगं पाणी तापलं का? तिला इशारा कळला असता तर तिनं म्हटलं असतं, अहो केव्हाचं पाणी तापलंय, माझी आंघोळ झाली, आपल्याला लग्नाला जायचं आहे ना, असं ऐकलं असतं म्हणजे तो म्हातारा उठून गेला असता. पण तिला इशाराच कळला नाही. तिनं म्हटलं, आत्ताच तर आंघोळ केली.
पुन्हा पुन्हा आंघोळ कशाला? तर इशारा कळला पाहिजे. आणि दुसरं असं की इतिहासकार महाराष्ट्राचा इतिहास न भारताचा इतिहास महाराष्ट्रामध्ये बहुतेक सरदेसाईचा घेतो. सरदेसाई सयाजीराव गायकवाड साहेबांकडे फक्त कागदपत्र वाचनाचं काम करत होते. हेच त्यांचं स्टँडर्ड होतं, हे त्यांचं स्टँडर्ड होतं. आणि त्यांचाच इतिहास आपण वाचतो, त्यांचाच इतिहास आपण वाचतो. आणि आपण मोठ्या पदावर आहोत, आपले लोक मोठ्या मोठ्या पदावर आहेत, पण पण दुःख असं आहे, हा मा. म. देशमुख रडतो आतून की हे कोणाचा इतिहास, अभ्यासक्रम बदलला, अभ्यासक्रम मला वाटतं सकाळच्या वक्त्यामध्ये सांगितलंय की शिक्षण पद्धती, पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी सांगितलं की शिक्षण पद्धती सु सुमार आहे. हो, मराठीचं काय, आता मला एकही ज्ञानभाषा भारतातली एकही भाषा ज्ञानभाषा नाही, एकही भाषा ज्ञानभाषा नाही. आणि तुम्ही आपल्या मुलांना इंग्रजी शिकवा म्हणजे स्पर्धेतून ते बाहेर होणार नाहीत. तर हे लक्षात ठेवा. आणि मी जे बोलतो विश्वास ठेवू नका असं म्हटलं नाही, <coughs> विश्वास ठेवा असं ठेवू नका किंवा विश्वास ठेवा असा माझा आग्रह नसला तरी माझा शब्द इंटरनॅशनल चॅलेंज असतो. कारण अवतरण चिन्हापासून लढलेला मी हायकोर्टात लढलेला माणूस आहे. माझ्या लिखाणावरही एक वन फिफ्टी थ्री ए लागलं आणि माझ्या भाषणावरही लागलं होतं, दोन्हीतूनही मी निर्दोष सुटलो. आता ते सविस्तर सांगत नाही. तर आता शास्त्रे म्हणून इतिहास कसा असावा, तर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलं, you must not only discard the shastras, म्हणजे धर्मशास्त्रांचा तिरस्कार करून नाही चालणार. तर त्यांनी काय म्हटलं, you must deny their authority as did Buddha and Nanak.
त्यांचं प्रामाण्य अमान्य केलं पाहिजे. नाहीतर मोठ्या मोठ्या सभा घेतो आपण अनेकदा, पण त्यांचं प्रामाण्य मान्य केलं पाहिजे. पण उद्योजक बनला आणि देवळाला देणग्या दिल्या तर कसं जमेल? तो आमचा देव शेतकरी मरतोय ना. तर ह्या याच्यामध्ये शास्त्रे, शास्त्रामध्ये वेद आहेत. वेदांमध्ये वेद म्हणजे काय? तर डॉक्टर भाऊसाहेब पंजाबराव देशमुख यांच्या थेसिसमध्ये लिहिलेलं आहे की ह्या निसर्ग शक्ती ज्या आहेत, निसर्ग शक्ती सूर्य आहे, रात्र आहे वगैरे वगैरे, वादळ आहे, महापूर आहेत, या निसर्ग शक्ती, ह्या निसर्ग शक्तींबद्दल अनेकांच्या आपलं जसं तुम्ही ऐकलं इकडे आहे की नाही माहीत नाही की आभाळ एवढं उंच का, तर ते ठेंगणं होतं. एका बुढीनं ते झाडत होती तर तिच्या डोक्याला लागलं, तिनं जो झाडू मारला ते आकाश वर गेलं. अशा द-, बुढीचं खाटलं सप्तर्षीला वगैरे वगैरे, थोडक्यात सांगतो. तर ह्या दंतकथा आहेत. वेद म्हणजे दंतकथा, चॅलेंजनी सांगतोय, वेद म्हणजे दंतकथा, भाकड कथा, भाकड कथा, अश्लील जे अश्लील त्याच्यामध्ये भाषा आहे. आणि यावरही सौ-, सर्विस, सविस्तर बोलत नाही. तर ह्या, ह्या, ह्या सगळ्या गोष्टी आपण ऐकल्या. आणि त्यानंतर जो मुद्दा आहे तो बहुजन समाज. बहुजन समाजामध्ये एक पर्सेंट उच्च शिक्षित जरी धरले तरी एकशे चाळीस कोटीची लोकसंख्या आहे, एकशे तेहतीस कोटी बहुजन समाज आहे, एकशे तेहतीस कोटी बहुजन समाज आहे. एक पर्सेंट जरी उच्च शिक्षित धरले तरी एक लाख तीस कोटीच्या जवळपास होतात. एवढे उच्च शिक्षित आहेत, पण ते सगळे त्याच्यामधले बरेचसे साईबाबाला जाणारे आहेत, तिरुपतीला जाणारे आहेत. तर माफ करा, तुमच्या विमा उतरवला नसेल, इन्शुरन्स घेतला नसेल देवा, तर तुमच्या भावना दुखावतील थोडंसं. तर आणि उच्च वर्गांमध्ये जरी चार पर्सेंट धरले उच्च शिक्षित तरी त्यांची संख्या तीस लाखांच्या वर जात नाही. तुम्ही पाचपट आहात त्यांच्या, पाचपट आहात, एवढी संख्या आहे. फक्त आपली संख्या एवढी आहे आणि ही आपल्याही लक्षात येत नाही म्हणून जनगणना नाही. हो, क्षमस्व, मी माझं भाषण संपवतो.